नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 4. एको विशुद्ध बोधोऽहम् इति निश्चय वह्निना प्रज्वाल्या ज्ञानगहनं वीतशोक सुखी भव. यत्र विश्वमिदं भाति कल्पितं रज्जुसर्पवत् आनंद परमानंदः सबोधस्त्वं सुखं चर. श्लोक 9, श्लोक 10. अरण्यात वणवा लागतो आणि सुकलेली झाडं वाळलेल्या गवताच्या गंजी धडाधड पेट घेतात. एवढंच काय, अग्नीचा धडाका प्रचंड असेल तर अरण्याच्या अरण्य भस्मसात होऊन जातात. म्हणून तर आग खूप तीव्र असणं महत्वाचं आहे. मित्रा, हृदयामध्ये सत्यनिश्चयाचा ज्वालाग्नी चांगला धडाडून पेटू दे. अज्ञानाने, वासनांनी, संस्कारांनी भरलेलं आपलं मानसिक अस्तित्व शरीरामागून शरीर बदलतं, जन्मामागून जन्म घेतं आणि एकामागून एक शेकडो कर्मसाखळ्यांची कर्तृता बेडी बांधून घेऊन जगत राहतं. त्या अज्ञानाच्या गर्द झाडीला भस्मसात करण्यासाठी किती तीव्र निश्चय वह्नी पेटवला पाहिजे सांग बरं. आता निश्चय कसला करायचा ते पाहू. निश्चयाचा वह्नी पेटवायचा, पण तो कोणता निश्चय करायचा ते पाहू. मी ही जाणीव असते तेव्हाच पुढे तू, ते वा इतर कोणतीही जाणीव उठू शकते. तेव्हा मीची जाणीव किंवा माझे असणे हेच मला जाणवणाऱ्या साऱ्या विश्वाचे अधिष्ठान आहे. मीची जाणीव असणे किंवा माझे असणे हेच मला जाणवणाऱ्या साऱ्या विश्वाचे अधिष्ठान आहे. जेव्हा मी जागृत अवस्था सोडून निद्रित होतो किंवा स्वप्न पाहत असतो तेव्हा मला हे जागृत सृष्टीतील विश्व दिसत नाही. म्हणून तर मी आहे ही जाणीवच मला जाणवणाऱ्या विश्वाचे अधिष्ठान आहे. आणि हा जो शुद्ध मी, नुसता अस्ति मात्र मी, तो तर काही कोणी व्यक्ती, देह, मन, प्राण इत्यादी काहीच नसतो.
तो नुसती सत्ता मात्र चितीसागराची एक विशुद्ध बोधस्वरूप लहरी असतो. तो मी जो शुद्ध मी आहे तो सत्ता मात्र चितीसागराची एक विशुद्ध बोधस्वरूप लहरी असतो. ही शुद्ध बोधरूप अस्तित्व लहरीच आपण आहोत. आपणच सर्व देहाधी उपाधिरहित अशी ती चिद्रूप स्थिती आहोत. ह्या सत्याविषयीचा तीव्र निश्चय, या सत्याविषयीचा तीव्र निश्चय हाच तो दावाग्नी आहे, ज्यानी तुला आत्ता जे मी देह, प्राण, मन, व्यक्ती आणि संबंधांचा एक साठा असे स्वतःचे मर्यादित स्वरूप वाटते ते अज्ञानरूपी अरण्य जळून भस्म होईल. परत एकदा वाचते. आपणच सर्व देहादी उपाधिरहित अशी ती चिद्रूप स्थिती आहोत. या सत्याविषयीचा तीव्र निश्चय हाच तो दावाग्नी आहे, ज्या निश्चय वन्हीने आपल्याला आपल्या अज्ञानाच्या गर्द झाडीला भस्मसात करायचे. त्या दावाग्नीने तुला आत्ता जे मी देह, मी प्राण, मन, व्यक्ती किंवा मी संबंधाचा एक साठा असं स्वतःच मर्यादित स्वरूप वाटतं ते अज्ञानरूपी अरण्य जळून भस्म होईल. आपण मगाशीच म्हटल्याप्रमाणे अग्नी तीव्र असला तर मोठमोठी अरण्य भस्मसात होतात. म्हणूनच अज्ञानजन्य असंख्य संकल्पनांचे माजलेले रान एकाच निश्चयाने मी शुद्ध बोधस्वरूप अस्तिता आहे ह्याच एका जाणीवेच्या तीव्र ज्वालेने जळून खाक होईल. कारण असं पहा, जे अज्ञानजन्य कल्पनांचे जाळे पसरले आहे त्या अखेर फक्त कल्पना आहेत. ते रज्जूवर भासणाऱ्या कल्पित सर्पाचे फुतकार आहेत. यातलं काहीही त्रिकालाबाधित सत्य नाही. जीवनात मागे वळून बघितलं तरी आपण जाणू शकतो की या जीवनात अनुभवलेले प्रसंग, सुख दुःख, ओळखी, माया ममता, संबंध, हेवे दावे अथवा मैत्री, नाती इत्यादी सर्व काही आपल्या जीवनातील काही काळापुरता आलेले तरंग होते, जे उमटले आणि त्यांची वेळ झाल्यावर निमाले.
या जगातल्या प्रत्येक गोष्टीची अल्पकाळापुरती स्थिती असल्यामुळे ते परमसत्य असूच शकत नाही. विषय, व्यक्ती, संबंध, घटना म्हणजे केवळ सावल्या. प्रारब्धाच्या उन्हाबरोबर आपली दशा आणि दिशा बदलणार आणि आयुष्य सूर्य मावळला की गायब होणाऱ्या या सर्व सावल्या. या साऱ्याचे अत्यंत अलिप्तपणे निरीक्षण केल्यावर मी अमुक ही जाणीव आता आपल्या चित्ताचा ताबा घेऊ शकत नाही. बाह्यतः आवश्यक तो न्यूनतम व्यवहार घडत राहिला तरी आता आपले चित्त सतत विशुद्ध बोधाचा लख आरसा बनून जाते. व्यक्ती म्हणून जगताना वाट्याला येणाऱ्या साऱ्या अल्पता, सुखप्राप्तीच्या साऱ्या खुळ्या कल्पना आणि मनोजन्य अल्पतेच्या आहारी जाण्याने येणारे हिरमुसलेपण या साऱ्या अविद्याजन्य घटनांना कायमचा पूर्णविराम मिळतो आणि निशोक अखंडित सुखमयतेचा झरा आपल्या अस्तित्वात अंतर्बाह्य खळाळत राहतो. मुक्ताभिमानी मुक्तो हि बद्धो बद्धाभिमान्यपि किं वदन्तीह सत्येयं या मतिः सा गतिर्भवेत्. आत्मा साक्षी विभुः पूर्ण एको मुक्तश्चिदक्रियः असंगो निस्पृहः शांतो भ्रमात् संसारवानिव. कूटस्थं बोधमद्वैतम् आत्मानं परिभावयः आभासोऽहं भ्रमं मुक्त्वा भावं बाह्यमथान्तरम्. श्लोक 11 ते 13. मित्रा जनका, आता असं विचारू नकोस की एवढे दिवस आपल्या अल्पतेशी, व्यक्तित्वाशी, बद्धतेशी तादात्म्य पावलो तर आता मुक्ततेचा ध्यास हा नवा बंधच नाही का होणार? कारण अरे असं पहा, या मतीच सागती अशी प्रचलित म्हण आहे. त्यात सोप्या भाषेत तुला सांगतो की जसं अल्पतेचा ध्यास कायमचा लावून घेतल्यामुळे आम्ही अल्प होऊन राहिलो, तसंच मुक्तीचा अमर्याद स्वरूप स्थितीचा ध्यास घेऊन स्वरूपच नाही का होणार? मुक्तीचा ध्यास या शब्दात ध्यान अभिप्रेत आहे.
मुक्तीचा ध्यास या शब्दात ध्यान अभिप्रेत आहे. कीटकाला भ्रमरीचे ध्यान लागते आणि त्या ध्यासाने ती स्वतःच भ्रमरी होते. तेव्हा अशी एकतत्वाभ्यास दशा ही एक योगस्थितीच आहे. एकतत्व अभ्यास दशा म्हणजे एखाद्या गोष्टीचाच सतत ध्यास, सतत ध्यान लागणं ही एक योगस्थितीच आहे. त्यासाठी मनुष्य आपल्या सवयी, आपले कच्चे दुवे, आपले विकार यांचे निवडरहित निरीक्षण करतो. अशा तीव्र ओढीने जर कर्तृतारहित, वासनारहित, क्षुद्रतारहित, ईर्ष्यारहित होण्याचा प्रवास घडला, या तीव्र ओढीने ते एकच टोक जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा आपण आपल्या कर्माचं कर्तृत्व त्याचं हरण होतं. वासना दुसरं काहीच आपल्याला आवडेनासं होतं. क्षुद्रता, आपलं मन इतकं विशाल होतं की आपण सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सहज सोडून देऊ शकतो आणि कोणाविषयी ईर्ष्या करायला आपलं त्याच्याकडे लक्षच नसतं. इतकं आपण आपल्या एका ध्येयाने प्रेरित होऊन एकाच गोष्टीकडे बघतो. असा जर प्रवास घडला तर ती अंतर्यात्रा जे नवीन दालन उघडते, जो नवा आयाम, नवी जीवन प्रणाली आपल्यासाठी खुली करते, ती तर याची देही याची डोळा भोगी जीवनमुक्तीचा सोहळा अशी स्थिती असते. राजा, हे पहा, आपण जे नाही आहोत म्हणजे जे आपले स्वरूप नाही तेच आपण आहोत असं समजणं हा भ्रम असतो. ही गोष्ट खरी आहे. पण जे आपलं सहज स्वाभाविक स्वरूपच आहे ते जर काही कारणाने आपण विसरलो असलो आणि म्हणून जर ते आपल्याला दुरावलं असलं तर त्याचं स्मरण, चिंतन, श्रवण, ध्यान इत्यादी करून घेणं हा काही बंध नव्हे, हा काही बंध नव्हे बरं. तच्चिंतनम तत्कथनम तद अन्योन्य प्रबोधनम ब्रह्माभ्यासम विदुर्बुधाः. विदुर म्हणजे विद्वानांनी, बुधानी असं म्हटलंय की त्याचं चिंतन, त्याचं कथन, त्याचं अन्योन्य प्रबोधन हाच ब्रह्माचा अभ्यास आहे. तेव्हा परब्रह्मस्थितीचा ह्या माध्यमांद्वारा साक्षात्कार करून घेणे हा भ्रम वा बंधक मार्ग नसून तोच मुक्तीचा अथवा आत्मपरिचयाचा शास्त्रीय मार्ग आहे. दूर एक वस्तू चमकताना दिसते.
दोन यात्रींपैकी एकाला तो मणी म्हणजे रत्न आहे असं वाटतं, तर दुसऱ्याला तो दीप आहे असं वाटलं. दोघेही आपापली समजूतच दृढ धरून त्या वस्तूपर्यंत पोचले तेव्हा तो खरा दीपच आहे असं त्यांना दिसलं. तेव्हा जो दीप समजून तिथे पोचला त्याची ती समजूत आनंदात आणि अनुभूतीत पर्यवसित झाली. जरी तोही तिथे पोचेपर्यंत त्या वस्तूला पूर्ण न जाणता चालला. ह्या तऱ्हेच्या समजुतीला संवादी भ्रम असं म्हणतात. म्हणजे सध्या जरी त्याचे स्वरूप समजूत असे असले तरी ती शास्त्रीय समजूत आहे, जिला शास्त्राचा आणि सज्जनांच्या अनुभूतीचा आधार आहे. आणि जी समजूत त्याच निष्ठेने चालत राहिल्यास अनुभूतीत नक्कीच पर्यवसित होणार. आणि जो मणी समजून चालला पण प्राप्ती मण्याची न होता दीपाची झाली, त्याच्या त्या समजुतीला विसंवादी भ्रम असं म्हणतात. ज्यांनी योग्य तो भ्रम, की ज्याला दीप वाटला आणि तो दीपच निघाला, तो दीप निघेपर्यंत त्यालाही खात्री नव्हती, त्याचा झाला संवादी भ्रम. आणि ज्याने त्याला मणी समजलं पण तो निघाला मात्र दीप, त्याचा झाला विसंवादी भ्रम. कारण त्याची समजूत अनुभवानंतर व्यर्थ ठरली. तो जे समजून आला होता त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळंच निघालं. तेव्हा ब्रह्मचिंतन करणं, मी आत्मस्वरूप आहे, पूर्ण मुक्त अक्रिय चित्स्वरूप आहे असा श्रुतियुक्ती अनुभवद्वारा सतत निरंतर आणि सत्कारपूर्वक पाठपुरावा म्हणजे त्या समजुतीविषयी दृढ आस्तिक्य आणि आदरभाव धरणं आणि विविध प्रसंगांमध्ये आपले असंगत्व शुद्ध निरीच्छ शांत स्वरूप मनन निधिध्यास साक्षात्कारद्वारा साक्षात अनुभवणं. तसंच सत्संग, सद्विचार, श्रवण यातून प्रत्यक्ष कूटस्थ बोधरूप अद्वैत आत्म्याला भ्रमाने मर्यादेची, बंधाची, व्यक्तित्वाची बेडी कशी सत्य वाटू लागली याचा शोध घेणं आणि अत्यंत निस्संग निर्वासन चित्ताच्या लखदर्पणात स्वतःचे निर्भ्रम आणि अंतर्बाह्य असा भेद नसलेले एकरस सर्वभरित सर्वपूरित स्वरूप अनुभवणं अशी ही सारी दिव्य, उत्तुंग आणि विशुद्ध अंतर्यात्रा आहे. ही अंतर्यात्रा आहे, स्वतःच्या आतमध्ये करण्याचा प्रवास आहे आणि स्वतःचं अत्यंत शुद्ध आणि उत्तुंग रूप अनुभवण्याकडे जाण्याची वाटचाल आहे. मानवी जीवनाचे हेच सार सर्वस्व आहे.
बाकीचे अल्प, अपुरे, भ्रामक आणि अध्यासात्मक, आसक्तियुक्त, अविद्यायुक्त खेळ, मग ते अगदी अध्यात्माच्या प्रांतात जरी खेळले गेले तरी ते कधीही मोक्षकारक होत नाहीत, कारण ते आत खोलवर रुजलेल्या मी अमुक या समजुतीला आणि त्या विशिष्ट मीच्या ईर्ष्या आकांक्षांनाच खतपाणी घालणारे असतात. आध्यात्मिक प्रांतात खेळले गेलेले खेळ, अध्यात्माच्या प्रांतात दृढ झालेल्या समजुती सुद्धा जर मी अमुक या बैठकीवर असतील तर त्या समजुती तुम्हाला कधीही त्या शुद्ध तत्वाच्या पर्यंत, तुमच्या स्वतःच्या अंतरंगापर्यंत घेऊन जाणार नाहीत. विशिष्ट मीच्या ईर्ष्या आकांक्षांनाच खत पाणी घालणारे हे सगळे खेळ असतात. त्यातून ईर्षेची, स्पर्धेची, असहिष्णुतेचीच विषवल्ली फोफावते, कारण त्या तसल्या उथळ अहमवादी आणि द्वैतात्मक खेळांची सुरुवात आणि त्यांचा मूळ उद्देश मीला प्रतिष्ठित करणे हाच असतो. म्हणून असे खेळ मुक्तीच्या महासागरातल्या महावैभवाकडे कधीच नेऊ शकत नाहीत. ते तर बंधाभिमानाचेच विविध आविष्कार असल्यामुळे वरून नुसते मुक्तीच्या खोट्या पोकळ बुरख्यानी झाकलेले ते बद्धतेचे नमुने असतात. स्वरूप शोधाची खरीखुरी जिज्ञासा, तीव्र मुमुक्षा आणि त्यासाठी व्यक्तित्वाचे, मर्यादेचे आणि क्षुद्र आनंदाच्या पोकळ आभासांचे हवन करण्याची संन्यस्तता त्यात कधीच नसते. सांसारिक आनंद, दुःख, छोट्या मोठ्या असंख्य सामाजिक, कौटुंबिक आणि सांस्कृतिक संकल्पनांच्या महाजाळात पुरते गुंतून गेलेले हे जीव बाह्यतः मुक्तीच्या, अध्यात्माच्या कोरड्या वल्गना करत असले तरी ते बद्धाभिमानीच होत. राजा जनका, तू मात्र हा असला खोल अत्यंत फसवेपणे दडलेला आणि दंभाने पुरता झाकल्यामुळे आणखीच अदृश्य झालेला मर्यादितपणाचा आभासाचा बुडबुडा पुरता फोडून टाक. अविचल दृढ आत्मस्थितीच्या ज्ञानखडगाने ही पोकळ बेगडी आणि अधोगतिकारक भ्रांती खंडून टाक. ह्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.